मला कोणी आणि कशासाठी बोलवलं होतं इथे?
आम्हाला सांगितलं 250 रुपये भेटन, एक घंटा येऊन इथं बसा.
बरं.
इलेक्शनची माहिती देणार, बाकी काहीच विषय सांगितलं नाही.
कोण देणार आहे तुम्हाला पैसे? काय माहिती द्यायची सांगितलं?
या मॅडमने सांगितलं आम्हाला इलेक्शनच्या बद्दल काहीतरी.
संगीता मुळे, संगीता मुळे.
संगीता मुळे काय नाव आहे त्या मॅडमचं.
आणि एक घंट्याचे 250 रुपये सांगितले होते.
एक घंट्याचे 250 रुपये देईन म्हणे.
प्रचार कोणाचा करणार आहेत?
भुमरे सरांचा.
भुमरे सरांचा.
आणि भुमरे सर पैसे देऊ असं म्हणालेत का म्हणे?
असं या मॅडम म्हणल्यात.
तुम्हाला किती तास झाले तिथे येऊन?
4 तास झाले.
4, 1 वाजेच आलेले.
1 वाजल्यापासून आलो आम्ही, आता 5
आता 5 वाजताय, 5 घंटे झालेत, लेकरं बाळं घेऊन आलो आम्ही.
आम्हाला 250 रुपये घंटा बोलला ते, त्या हिशोबाने सगळ्याला पैसे द्यायचे आम्हाला, जेवढे घंटे होईल तेवढे.
तुम्ही पैसे आता तुम्ही इथून पैसे घेतल्याशिवाय हटणार नाही?
नाही नाही, आम्ही नाही जाणार.
आणि ह्या लोकांनी 100 नंबरला फोन केलेला आहे.
112ला.
फोन केलाय आणि ते लोक येऊन तुम्हाला उचलून घेऊन जातील, तर मग तुमच्या कायवारी कोण आहे?
आणि ते आम्हाला घाण बोलते.
आम्हाला बोलले की झोपडपट्टीचे बाया का आले? आम्हाला नाही काय करायचं, कशातले बी द्या, खिशातल्या द्या नाही तर गल्ल्यातल्या द्या. कशाला पैसे दिले?